Aishwarya लवकरच स्ट्रीमिंग चालू करणार आहे मित्रांनो, तर काय वाटतं तुम्हाला, करायला हवी की नाही?
गोंडस तुझ्यासाठी आणले दादानी. PUBG lover happy birthday लांडगा. हे चारू का हे चारू नाही, हे तर नाही नको किरण, ते लय पानसट लागते.
किरण चल किरण. हा.
Happy birthday.
आजच्या गावात धिंगाणा. लय काम झालं. उद्या तुला.
एक माणूस जाताना जोरात ओरडतोय किरणला, "ए भाऊ वाढदिवसाच्या ऍडव्हान्स शुभेच्छा. हॅलो एव्हरीवन, मी Aishwarya Anil म्हणजे तुमच्या सर्वांची लाडकी आवडी. तर तुमचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती. तर आता मी निघाले, आज आहे किरणचा बर्थडे. तर दानिशभाई येत आहेत आणि आम्ही निघतोय. आता खूप उशीर झालाय. तसंही आम्ही दरवर्षी तुम्हाला तर माहिती आहे सगळ्यात लेट आमच्याकडूनच असतं बर्थडे विश त्याचं आणि सेलिब्रेशन पण. सो दानिशभाई येत आहेत आणि आता नऊ साडेनऊ वाजलेत, आम्ही निघतोय बर्थडेला. आणि किरणला माझ्या सगळ्या यूट्यूब इंस्टाग्राम फॅमिलीकडून आणि माझ्या फॅमिलीकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप मोठा व खूप पुढे जा, अशी स्ट्रीमिंग चालू ठेव, लोकांपर्यंत पोहोचत राहा.
कालच बोललोय मी, तरी पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा किरण.
ओके, सो आम्ही निघालोय बर्थडेला आणि माझ्या लुसीला इथंच कोंडून ठेवणार आहे, कारण तिची चालली मळ मळ मळ. काय ग लुसी? <laughs> लुसीला नको ना, नको हा लुसी. हो हं? चल आत चल बाय, आता इकडे चल. सो गाईज आम्ही निघतोय आता, सो भेटूयात थोड्या वेळात.
किरणची वाट बघता बघता ऐश्वर्याने बीजीएमआय चालू केलाय.
बर्थडे बॉय अजून आलाच नाही, आम्ही वाट बघतोय. दानिश भाई पण पाच मिनिटात येईल, शॉप बंद आहे. मग तोपर्यंत बोललं एक गेम हो जाय.
पबजी.
काय वाटतं तुम्हाला?
ऐश्वर्या लवकरच स्ट्रीमिंग चालू करणार आहे मित्रांनो, तर काय वाटतं तुम्हाला, करायला हवी की नाही? मराठी गेमर.
रोहनला विचारू आपण, काय वाटतं तुला, मी स्ट्रीमिंग चालू करा की नाही?
माझं तर म्हणणं आहे यस, कारण की हिची खूप ऍक्टिव्ह आहे ही आणि गेमर बनण्यासाठी तिच्यात ते आहे.
ओ my God, talent का असं म्हणायचं का?
यस Yes yes.
Okay, so मी तोपर्यंत एक डाव भूताचं खेळते, तोपर्यंत किरण येतोय, दानिश भाई पण येतोय.
एक डाव. यस,
सो आल्यावरती मग बर्थडे सेलिब्रेशन भेटूया थोड्या वेळात.
भेटूयात परत मग.
आप दिखे ना बहुत दिनों के बाद. किधर रखे केक? जागे केक आणला तू?
चलो.
निवांत नाहीतर इथे म्हणजे ऑफिस करू.
जय महाराष्ट्र.
Happy birthday.
आजच्या गावात धिंगाणा.
हे लाडोबाचा बर्थडे का?
हे बॉ- बॉबीला सांग ना.
लाडोबा
किरण गोंडस तुझ्यासाठी आणले दादानी.
गोंडस उंदीर माना गोंडसचा बर्थडे.
काय नाही कांडोबा.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
अरे लाडोबा
आता क वाटलं मला.
भैया, भैया काय बोलताय कांडोबा.
क वाटतं का
हे दादा, दादा तुला काय दिसतंय?
कांडोबा.
आ अरे लाडोबा आहे ना रताळ्या.
कांडोबा.
धर लाव इथं.
पबजीला बरोबर लाडका आहे सगळ्यांचा आपला.
पबजी लवर हॅपी बर्थडे लांडगा. बघा आता लांडगा. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ladoba.
गोंडस
गोंड्यासला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आता खुद खाणे का?
एडिट नको करू इकडे.
पबजी लवर काजू कतली.
हे बघ. नाही रे दादा, चल. हा ओके.
पुढच्या वर्षीसाठी हो.
अरे इथे घ्यायला लागेल की लाईट लावायला लागेल.
मी काढू का?
बॅग घ्यायला लागेल.
थांब दे इकडे काढते मी फोटो.
थांब, ही लाईट लावतो गाडीची. हा, गाडीची लाईट लाव.
या इकडं.
हा बरोबर
हम्म भैया इकडे या.
जुगाड.
हा हा येतोय दादा सांग.
तिकडे.
लाईट ऐश्वर्या साईडला.
हे मीच खाल्ले दोन वेळा. आता मी विचार करते त्याला हे चारू का हे चारू. नाही हे तर नाही नको किरण, ते लय पानसट लागते.
किरण चल किरण. हा
चालू आपण.
हा भैया आप ये खिलाओ, मैं ये खिलाते हैं.
काजू कतली रे.
अख्खा केकच लावते तोंडाला बारीक.
कारण मला
कुठं तरी द्या, इथं द्या, तिथं द्या, कुठं तरी द्या, जिथून इन्कम येईल ना तिथं द्या.
सगळे का द्यायचं आता टोटल.
इथं पूर्ण ठेवा नाही तर चांगले नाही का
खाऊन घ्या अख्खा
मुलचंदवाल्याला सांगितलं.
ते करावं लागतं. त्याच्यामुळे हॅपी बर्थडे पण कुणी टाकलेलं नाही.
ओ केक लो.
केक. लो क्यों?
सगळ्यांनी ना सालगिरा टाकलेला आहे.
केक जरा.
ए, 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 मला टिपू भाईवर विश्वास नाही या गोष्टीत.
सालगिरा मुबारक.
हा मुबारक असं काय ते टाकलं.
सालगिरा मुबारक.
मला काय कळणार. आठ वाजता दुकानावरून चाललो होतो.
दुकानावरून.
दादा म्हणला आणि मला स्नॅप चालू केलं.
आणि तिथे मी वन ऑगस्ट विश मी वन ऑगस्ट पण होतं, ते पण काढून टाकलं.
आईच्या गावात दानिश भाईचा बर्थडे कारण केक लगेच फोटो समोर आला दानिश भाई केक कापताना.
नाही, मी त्याच्यामुळं मी स्टोऱ्या पण मेन्शन नाही केल्या.
आणि म्हणलं सालगिरा मध्ये बर्थडे मला काय कळणार.
सालगिरा म्हणजे बर्थडे.
याला
मला वाटलं अॅनिव्हर्सरी, पण म्हणलं
दादाने विचारलं,
टिपू भाई भैया उसको लगा लग्नाचा बर्थडे.
वहिनी दिसा ना. हा
दादाने फोन केला, विचारलं मला, म्हणलं वाढदिवस आहे म्हणलं त्यांचा आज.
हा
इकडे दादाकडे फोटो.
लय जाम झालं. उद्या जुलाब,
त्यामुळेच काजू किती आणलं.
ए काय म्हणला?
उद्या पोटदुखी.
जुलाब ऐकले आम्ही.
काय करू बिरू नका
नाही नाही
काय नाही, काय नाही.
क्या है
ना, लय लेट होईल, लय लेट. आपण परत ना,
क्या भैया आप भी.
हो, लेट होऊ द्या, लेट होऊ द्या.
आपण ना, ऐका ना, चांगलं काहीतरी नियोजन करू
उद्या
भूक लगे.
एक दिवस का-
उद्या आहे का दादा देतो
त्याला द्या ना,
नको मला
पाठवून.
हा,
नको.
गरीबावानी बघतोय.
चांगलं मी काय म्हणतोय.
पप्पा असलं हवा देते ना.
गरीब
पहिलं दानिश भाई कसं, दानिश भाई कसं, दानिश
हा, नाही नाही नाही, तुम्ही पण घरी.
पडलं ती.
भाई कसं तू जाय.
खाल्लं.
काम केलं.
आणि फायनली बर्थडे सेलिब्रेशन झालं. आम्ही घरी निघालो. खूप वेळ बडबड करत थांबलो होतो, खूप उशीर झालाय जायला. किरणला परत कुठेतरी जायचं होतं आणि दानिश भाईंना पण उशीर होत होता. सो मलाही उशीर झालेला. तर आता निघालो आम्ही. आमचं चाललेले पबजीची बडबड, जी जी किरणची लाईव्ह स्ट्रीमिंग असते त्याच्याबद्दल किरण सांगत होता आणि बऱ्याच काही गोष्टी, किती खर्च आला, काय काय झालं. तर लवकरच मी पण किरणच्या सेटअपचा तुमच्यासाठी खूप छान असा ब्लॉग बनवायचा प्रयत्न करेल. तर बघूयात आपण पण आता. किरण पण मला बोलतोय जरा लाईव्ह स्ट्रीमिंग कर चालू. मी पण ट्राय करेल नक्की. मला जास्त खेळता येत नाही, बट येतं, ट्राय करेल. रोहनला येतं चांगलं परफेक्ट.
येस, जोडीनं खेळू आपण.
रोहन शिकवशील ना मला? Yes, of course. So चाललाय आमचा प्लॅन. सो let's see, देखते क्या होता है. इकडूनच घे शॉर्टकट. सो फायनली झाला बर्थडे आणि once again again happy birthday.
Happy birthday भाई का बर्थडे कल हो गया कल.
<laughs> झाला ना. एक माणूस जाताना जोरात ओरडतोय किरणला, "ए भाऊ, वाढदिवसाच्या ऍडव्हान्स शुभेच्छा." ऍडव्हान्स मला ऐक ना भाऊ, बर्थडे संपला. <laughs> सो ठीक आहे, चलो फिर आता निघालोय आम्ही घरी. ब्लॉग लगेच शुभरात्री.
शुभरात्री.
ब्लॉग एंड करायचा वेळ आलाय, because माझी लुसी पण घरी बांधलेली आहे, त्याच्यामुळे आम्हाला लवकर घरी जाणं आहे आणि आम्ही निघालोय. So thank you so much, bye bye, see you, take care. पुढच्या ब्लॉग मध्ये लवकरच भेटू. बाय.